सर्वांना नमस्कार. येणाऱ्या या दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पालक मंडळी आणि मित्रमंडळी, आपण मुलांना जे काही थोडे दिवस मुलांच्या सुट्टीचे आहेत त्याच्यामध्ये मुलांच्या अभ्यासासंदर्भात आपण पालक म्हणून नेमकं काय करू शकतो, मुलं अभ्यासात नेमके कुठं अडतायत, मुलांच्या कोणत्या कन्सेप्ट क्लिअर आहेत हे समजून घेण्यासाठी Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून यूट्यूबवर मी सातत्याने वेगवेगळे विषय मांडत आहे. त्याचबरोबर अगदी थोडक्यात आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या मुलांच्या अभ्यासासंदर्भातल्या मार्गदर्शनासाठी नक्की तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.